नमस्कार, AROGYAM DHANSAMPADAमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. सध्याच्या दैनंदिन जीवनामध्ये महिलांची घरं आणि ऑफिस अशा दोन्ही ठिकाणी तारेवरची कसरत सुरू असते. या दोन्ही ठिकाणच्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना त्यांच्यावर खूप ताणही येतो. घरच्या जबाबदाऱ्या, अयोग्य आहार आणि व्यायामाचा अभाव यामुळे चोपन्न टक्के महिलांना स्थूलतेचा त्रास होऊन त्यांना हृदयविकार होण्याची शक्यता वाढतीये. मग या हृदयरोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी कोणते उपाय आहेत, काय काळजी घेतली पाहिजे, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला मिळणार आहेत AROGYAM DHANSAMPADAमध्ये. AROGYAM DHANSAMPADAमध्ये आजचा आपला विषय आहे स्त्रियांमधील वाढता हृदयरोग आणि माधवबागचे उपचार, आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर सुजाता गुमास्ते. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत AROGYAM DHANSAMPADAमध्ये.
Thank you.
तर सुजाता गुमास्ते या दहा वर्षांपासून माधवबागमध्ये कार्यरत आहेत. गेली दहा वर्ष माधवबागच्या पुणे येथील निगडी शाखेत हृदयरोग आणि मधुमेहाच्या रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार त्या करतायत. तसंच या परिसरामध्ये ज्येष्ठ नागरिक संघ आणि इतर संस्थांमध्ये मार्गदर्शनपर व्याख्यानही त्यांनी दिलेली आहेत. आधुनिक वैद्यकशास्त्रातील अद्ययावत वैद्यकीय तपासण्या, आयुर्वेदातील औषधं आणि पंचकर्म, आहार, व्यायाम, योग आणि जीवनशैलीतील सुधारणांसाठीचे समुपदेशन यांचा एकत्रित वापर करून माधवबाग या जगातील पहिल्या विनाशस्त्रक्रिया आयुर्वेदिक उपचार करणाऱ्या हॉस्पिटल आणि क्लिनिक्समधून पाच लाखांहून अधिक रुग्णांवर यशस्वी उपचार केले जातात. जगातील सर्वात जास्त हृदयरोग असलेला देश या अपकीर्तीपासून आपल्या भारताला वाचवण्यासाठी या उपचारांचा आणि जीवनशैलीतील बदलांचा मोठ्या प्रमाणात प्रसार करण्याकरता माधवबाग अथक परिश्रम करत आहे. तुमच्या हृदयाच्या आरोग्याला प्राधान्य देऊन तुमच्या हृदयाला संरक्षण देण्यासाठी माधवबाग सदैव सज्ज आहे. मॅडम, खरं तर आपला देखील खूप मोठा असा अनुभव आहे. मला माझा पहिला प्रश्न असा आहे की स्त्रियांच्या रजोनिवृत्तीचा काळ आणि हृदयरोग याचा नेमका किती संबंध आहे?
तसं बघितलं तर वाढत्या वयाबरोबर साधारणपणे आपण असं म्हणूयात की प्रत्येकामध्ये स्त्री पुरुष दोघांमध्येही हृदयरोगाचा संभाव्य धोका वाढत जातो. पण त्याबरोबरीने आतापर्यंतची आपली समजूत अशी होती की पुरुषांमध्ये हा हृदयरोग जास्तीत जास्त प्रमाणात दिसून येतो. वास्तविक बघता सर्वेक्षणाद्वारे हे लक्षात आलेलं आहे की रजोनिवृत्तीनंतर म्हणजेच मेनोपॉज नंतर स्त्रियांमध्ये पुरुषांइतकाच म्हणजे पन्नास टक्के हृदयरोगाचा धोका आहे.
अच्छा.
आणि आता आपण असं बघूयात रजोनिवृत्ती आणि हृदयरोग. तर रजोनिवृत्ती म्हणजे काय? ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे की ज्याच्यामध्ये साधारणपणे नैसर्गिक अपवादात्मक ज्यांच्यामध्ये सर्जिकल मेनोपॉज म्हणजे ऑपरेशनमुळे आलेला मेनोपॉज, गर्भपिशवीचे ऑपरेशन इत्यादी आपण त्यामध्ये घेऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये रजोनिवृत्ती म्हणजे त्यामध्ये दोन मुख्यत्वे गोष्टी घडत असतात. एक म्हणजे दरमहा रजप्रवृत्ती म्हणजेच रक्तस्राव होऊन जाणे, ह्या रक्ताची शुद्धी होणे ही आता थांबणार असते. आणि दुसरा जो आहे तो म्हणजे इस्ट्रोजनचं प्रोडक्शन, इस्ट्रोजनचं जे काम आहे दरमहा या रजो रज प्रवृत्तीबरोबर आता तेही थांबणार असतं.
अच्छा,
आता ही दोन कवचकुंडले तिला होती, बरोबर.
अगदी
आता ही जे दोन कवचकुंडले आहेत तिची आपण काढून घेतलेली आहेत आणि ही कुठल्या वयामध्ये?
होय,
साधारणपणे चाळीस ते पन्नास. आता आपण जसं म्हटलं की सर्जिकल मेनोपॉज तिथे आपल्या कदाचित चाळीस ते पन्नास किंवा त्यापूर्वीचंही वय असू शकतं. तर ह्या दोन्ही कंडिशन आता आपण गृहीत धरूयात. ही दोन कवचकुंडले आता तिची आपण काढून घेतली आहेत, म्हणजे निघालेली आहेत, नैसर्गिक म्हणूयात किंवा या पद्धतीने. आणि ह्या कवचकुंडलांचं काम काय होतं तिच्यामध्ये? तिची इम्युनिटी सांभाळणं, इस्ट्रोजनचं काम मुख्यत्वे करून रक्तवाहिन्यांची लवचिकता सांभाळणं हे देखील आहे.
बरोबर,
त्याचबरोबरीने इस्ट्रोजन आपल्या शरीरामध्ये रक्ताची गुठळी होऊ न देण्याचं काम देखील करतो.
अच्छा
अशाच पद्धतीने आपण म्हणूयात की ही सगळं कवचकुंडले गेल्यामुळे तिच्यामध्ये आता हृदयरोगाचा धोका वाढलेला आहे.
अच्छा
बरोबरीने एक दोन तीन जे काही लक्षणं आपल्याला दिसतात, मूड स्विंग्स होणं, डिप्रेशन, स्ट्रेस हेही रजोनिवृत्तीच्या काळामध्ये तिच्यामध्ये दिसून येतं.
अच्छा,
आणि यामुळे तिचा बीपी वाढणं, हार्ट रेट वाढणं हे रिस्क फॅक्टर हळूहळू वाढायला लागलेले आहेत. बरोबर, इस्ट्रो इस्ट्रोजनच्या कमतरतेमुळे जे काही इन्सुलिन रेझिस्टन्स वाढत जातो त्यामुळे डायबिटीसचाही धोका आता तिच्यामध्ये वाढलेला आहे. मग बीपी, Diabetes हे हृदयाचे रिस्क फॅक्टर वाढल्यामुळे रजोनिवृत्तीनंतर खरं तर हृदयरोगाचे धोके तिच्यामध्ये वाढत जाताना आपल्याला दिसतात.
अगदी. मॅम, इथे एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की रजोनिवृत्तीच्या काळात कोणती लक्षणं दिसली की ती धोकादायक समजायची, आणि त्याबरोबरच दुसरा प्रश्न असा आहे की हृदयरोगाचा धोका जो आहे तो नेमका कसा मग त्यांनी ओळखावा?
बरोबर, तुम्ही अगदी छान प्रश्न विचारला की नेमकी लक्षणं आपल्याला काय दिसा दिसायला हवी आहेत. सगळ्यात पहिलं रजोनिवृत्तीमध्ये अनेक लक्षणं दिसतात, घाम येणे, धडधडणे, मूड स्विंग्स, पण त्यामध्ये मुख्यत्वे करून हृदयरोगाशी संबंधित अशी काही ठराविक लक्षणं आहेत की ज्यांचा काटेकोर विचार आत्ता आपल्याला इथे करणं आवश्यक आहे.
ओके,
त्यापैकी पहिलं लक्षण आपण घेऊयात पाल्पिटेशन, म्हणजे हृदयाच्या ठिकाणी धडधडणे. आता पाल्पिटेशन म्हणजे नेमकं काय? नॉर्मल हार्ट रेट हा प्रत्येक व्यक्तीमध्ये साठ ते बहात्तर प्रत्येक मिनिटाला एवढा नॉर्मली गृहीत धरला जातो. आता ह्याच्यामध्ये आठ ते सोळाने वाढ होणे किंवा ह्याच्यामध्ये काही बीट्स म्हणजे दोन ठोके चुकल्याची जाणीव होणे, हे म्हणजे पाल्पिटेशन.
अच्छा. हो.
आणि त्यामध्ये हे पाल्पिटेशन खरं तर इस्ट्रोजनच्या कमतरतेमुळे एक ठराविक काल मर्यादेपर्यंत असूही शकतं, परंतु आता जर हे पाल्पिटेशन कंटिन्युअसली प्रलॉंग्ड म्हणजे खूप काळासाठी जर का दिसत असेल तर इथे आता तिने मात्र हे समजून घ्यायला हवं की मला हृदयरोगाचा धोका असू शकतो.
ओके. अच्छा.
दुसरं जे आहे शॉर्टनेस ऑफ ब्रीथ, म्हणजे त्याला आपण डिस्निया किंवा दम लागणे असंही म्हणू शकतो.
हं. बरं.
आत्तापर्यंत मला सगळी कामं म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत आपण असं म्हणूयात की आधारस्तंभ आहेत ते त्या कुटुंबाचा आणि बऱ्याच कामांची जबाबदारी तिच्यावर असते, घरातली असेल बाहेरची असेल, आणि ह्यापैकी जी कष्टाची कामं आहेत किंवा एखादा जिना वीस पायऱ्या चढत असताना ती सहज चढून जात होती, आता मात्र तिला हे काम करत असताना तिच्या छोट्या छोट्या कामांमध्ये म्हणूयात किंवा ह्या वीस पायऱ्या आहेत, एक जिना आहे, हा चढत असताना जर तिला दम लागत असेल तर तेव्हा मात्र तो दम जर ठराविक काही काळापुरता लागतोय तर पुन्हा म्हटल्यासारखं की वेट अँड वॉच, पण किती वेळ, जर हा प्रलॉंग्ड म्हणजे रजोनिवृत्तीनंतर अजूनही कंटिन्यू होतोय तर इथे मात्र तिने खबरदारी घ्यायला हवी आणि संभाव्य चाचण्या किंवा तज्ज्ञांचा सल्ला तिने या ठिकाणी घ्यायला हवा.
अगदी, अगदी. होय, होय. होय. हं, हं, हं.
तिसरं जे लक्षण आहे ते म्हणजे छातीत गच्च झाल्यासारखं वाटणं किंवा ही जी लाईन आहे याला जॉ लाईन म्हणतो, जॉ एक, ही मात्र अलार्मिंग साईन आहे. ह्याला आपण असं म्हणूयात की छातीत गच्च झालं किंवा जॉ पेन हे दोन्हीही एकत्रही येऊ शकतात किंवा वेगवेगळेही दिसू शकतात.
अच्छा.
तर ही दोन लक्षणं जेव्हा तिला दिसत आहेत त्यावेळेला तिने मात्र आपला इकोकार्डिओग्राफी ज्याला आपण ई सी जी म्हणतो तो मात्र त्वरित करणं तिथे आवश्यक आहे.
अच्छा.
हे लक्षण तिला कदाचित heart attack पर्यंत पण नेऊ शकतं, त्यामुळे याला आपण अलार्मिंग साईन म्हटलेलो आहोत.
अच्छा. अगदी.
चौथं जे लक्षण आहे ते म्हणजे पायावर सूज येणे.
हां.
पायावर सूज येणे हे हृदयरोगाशी संबंधित असू शकतं किंवा मेनोपॉजच्या काळामध्ये आलेल्या रक्ताच्या कमतरतेमध्ये सुद्धा हे दिसू शकतं. सो ह्याला रूल आउट कसं करायचंय, आपल्या घोट्याच्या वर थोडंसं दाबून बघायचंय, तिथे खड्डा पडतोय का, खड्डा पडणारी जर का सूज असेल तर ही हृदयरोगाशी निगडीत आहे हे आपण म्हणूयात, बरोबर.
अगदी.
त्यानंतर चौ पाचव्या क्रमांकावर मी येते. हे जे लक्षण आहे याच्यामध्ये हेडेक, कंटिन्युअस हेडेक हे लक्षण दिसून येतं.
अच्छा.
बऱ्याचदा स्ट्रेस, रात्रीची झोप न होणे मेनोपॉजमध्ये किंवा स्वेटिंग रात्री जास्त होतं, घाम येणं ज्याला आपण म्हणूयात, हे रात्रीच्या वेळेला मेनोपॉज नंतर होतं. आणि अशा वेळेला आपला एक त्या महिलेचा एक समज होतो की रात्री झोप न झाल्यामुळे माझं डोकं दुखत आहे, पण हे जर का सततचं आहे तर तिने एकदा तिचं बीपी चेक करणं फार आवश्यक आहे, कारण बीपी वाढल्यामुळे सुद्धा डोकेदुखी असू शकते, राईट.
बरोबर. अगदी.
हे सगळे लक्षणं जर तिला तिच्यामध्ये दिसत आहेत तर अशा वेळेला क्षणाचाही विलंब न करता तिच्या डोक्यामध्ये पहिल्यांदा हे यायला हवं की मला हृदयरोगाच्या काही तपासण्या करणं आवश्यक आहे का.
अगदी.
आणि पुढचा प्रश्न मी विसरले, परत एकदा सांगाल?
पुढचा प्रश्न माझा असा होता की आणि आपल्याला हृदयरोगाचा धोका आहे हे कसं ओळखावं म्हणजे?
बरोबर. आता ह्याच्यातनं आपल्याला हृदयरोगाचा धोका आहे हे लक्षणं आपल्याला सांगतायत, तर तिथे ठराविक काही चाचण्या ज्या आहेत ती आपल्याला नक्कीच मदत करतात आणि तज्ञांचा सल्ला त्याचबरोबरीने तिथे महत्वाचा आहे.
जी, त्या करून घ्यायला हव्या. अगदी अगदी महत्वाचा. मॅडम, इथे असं आहे की स्त्रिया या फार शोषिक असतात, म्हणजे आज माझ्या घरी पण आई आहे, आपण बघतो, आणि त्या प्रत्येक ठिकाणी दुर्लक्ष करण्यामध्ये वाकबगार असतात की मला होत आहे त्रास, मी दुर्लक्ष करते, उद्या बरं वाटेल असं.
बरोबर.
हेच दुर्लक्ष करणं खरं तर धोकादायक ठरू शकतं का? आणि कोणते आजार दुर्लक्षामुळे वाढू शकतात?
खरं तर दुर्लक्ष कुठल्याही गोष्टीमध्ये धोकादायक आहेच आहे. दहा वर्षांची मी जी प्रॅक्टिस करतेय त्यामध्ये आमच्या समोर या ना त्या कारणामुळे एक स्त्री आपल्या वडिलांना, नवऱ्याला, भावाला, काकाला कोणाला तरी बरोबर घेऊन ती येत असते. कधी सासू असते, सासरे असतात. तर अशा वेळेला चेकअप करत असताना दोघांचाही फॉर्म रितसर ती व्यवस्थित भरते आणि हे दोन्ही फॉर्म भरून झाल्यानंतर जेव्हा माझा एक कॉमन क्वेश्चन आहे त्यावेळेला दोघेही समोर बसलेले असतात आणि अशा वेळेला एक कॉमन क्वेश्चन मी विचारते त्या दोघांकडे बघून की आधी कोणाला चेक करूयात, आणि त्यावर त्यांचा आन्सर असतं की त्या स्त्रीने पहिलं बोट दाखवलेलं असतं तिच्या बरोबर आणलेल्या व्यक्तीकडे की ह्यांना आधी चेक करून घेऊ देत.
यांना अगदी
त्यांचं चेकअप होतं, व्यवस्थित सगळ्या गोष्टी झाल्या की मग आम्ही तिच्याकडे वळतो. तिच्याकडे वळाल्यानंतर कुरबुरी खूप सगळ्या सुरू असतात. ती अगदी व्यवस्थित सांगत असते की तिला काय काय त्रास होतोय. दिसताना हेही लक्षात येतं की ह्या त्रासांना कुठेतरी रूल आउट करणं बाबा रे आजच्या दिवसाला गरजेचं आहे तुझ्यासाठी. पण हे सगळं सुरू असताना तिचं चेकअप पूर्ण होतं आणि त्यावेळेला आम्ही तिला सांगतो की तुला हे हे करणं गरजेचं आहे. पण बरोबरीने इकडे सुद्धा काहीतरी चेकअप किंवा Treatment प्लॅन रेडी असतो आणि मग त्यावेळेला ती आमच्या समोर उत्तर काय देते, माझं आत्ता राहू देत, ह्यांचं आधी बघू देत.
अगदी हां,
आणि ह्यांचं म्हणजे भावाला किंवा नवऱ्याला, काका असतील, सासरे असतील, वडील असतील, ह्यांच्या बाबतीत तिचा जो प्राधान्यक्रम असतो की ह्यांना बघू देत, त्यावेळेला ती स्वतःकडे कुठेतरी दुर्लक्ष करते.
बरोबर, अगदी
तुम्ही जसं मगा म्हटलात की ती स्त्री कुटुंबाचा पाया आहे, कुटुंब तिच्यामुळे आरोग्यपूर्ण जगू शकतं, तर अशा वेळेला तिने नक्कीच स्वतःकडे दुर्लक्ष करू नये.
अगदी अगदी
दुर्लक्षित राहिल्यामुळे आज थोड्या थोडक्याने बरा होणारा आजार कदाचित उद्या तो बळावत जातो आणि त्या ठिकाणी मात्र कदाचित आपलं कुटुंब स्वास्थ्य, जे कुटुंब स्वास्थ्य होतं ते आपण कुठेतरी ते हळूहळू कमी करत जातो.
बरोबर,
जसं की आपल्याला लक्षात येतं की हळूहळू त्यांची चिडचिड व्हायला लागते, किंवा आज थोडंसं बरं नाहीये, राहू देत, आज एवढंच काहीतरी काम करूयात आणि उरलेल्या वेळेत मी झोपून घेते.
होय,
पण हा जो सोशिकपणा आहे की मला थोडंसं झोपलं की बरं वाटेल, मला एखादी पेनकिलर घेतली की बरं वाटेल, हा तुम्हाला क्रॉनिक इलनेसकडे नेणारा आहे.
अगदी.
सो इथे तुम्ही थोडासा थांबायला हवं. आणि मी या केसमध्ये अगदी हे म्हणेन की स्त्रियांचा सोशिकपणा हा आजचा किंवा कालचा नाहीये, हा पुरातन काळापासूनचा आलेला आहे.
आलेला आहे.
तर इथे मी पुरुष वर्गाला खरं तर विनंती करेल की ज्या वेळेला ते तुमच्याकडे हात दाखवतायत तेव्हाच पहिल्यांदा तिच्याकडे हात दाखवा आणि तिला सांगा, बाई गं तू बरी हो, म्हणजे माझं कुटुंब स्वास्थ्य बरं राहील.
अगदी. मॅम, या ठिकाणी एक महत्वाचा प्रश्न आणखीन असा आहे की आपण हृदयरोगाबद्दल तर बोललोच, पण या ठिकाणी या ज्या समस्या स्त्रियांच्या येतात आणि त्याच्याकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे आणखीनही कोणत्या आरोग्याच्या समस्या उत्पन्न होतात का?
बेसिकली यामध्ये आपण असं म्हणूयात की आरोग्याच्या कोणत्या समस्या वाढत जातात, बरोबर. आता जसं आपण म्हटलं की क्रॉनिक इलनेस जो आहे तो वाढत जातो, बरोबरीने पुन्हा आपण थोडा बाजूला जाऊन विचार जर केला, कुटुंब स्वास्थ्य तर कमी होतंच, पण थोड्या थोडक्याने म्हणजे आर्थिक हानी ज्याला आपण म्हणूयात की मोठमोठ्या आजारांमध्ये आज जर आपण बघितल्या तर जे खूप थोड्याने बरं होणार होतं ती आर्थिक हानी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे होऊ शकते.
बरोबर. जी बिलकुल. होय होय.
आणि अशा वेळेला क्रॉनिक इलनेस हा आपल्याला ट्रीट करावा लागू शकतो. सो इथे नक्कीच थोडासा विचार केला तर थोड्या थोडक्याने जर का बरं होतंय तर तुमचा सोशिकपणा थोडासा बाजूला राहू देत आणि तिथे आपण दुर्लक्ष करूयात नको.
पण माझा पुढचा प्रश्न यालाच अनुसरून आहे की जर कधी हे आजारांचं निदान झालं किंवा ते निदान होण्यासाठी आपल्या माधवबागमध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या अचूक तपासण्या आहेत की आपण करतो त्या?
नक्कीच ह्याच्यामध्ये मी असं सांगेन की तिथे बेसिक आणि पुढे जाऊन ॲडव्हान्स चेकअप अशा दोन्ही गोष्टी माधवबागमध्ये उपलब्ध आहेत.
अच्छा, ओके.
बेसिक चेकअप जो काही आहे तो वास्तविक बघता आपण प्रत्येक आलेल्या रुग्णाचा करून घेतो तिथे. त्यामध्ये हार्ट रेट म्हणूयात, बी पी म्हणूयात, बी एस एल रँडम म्हणजे रँडम ब्लड शुगर, त्याचबरोबरीने B M I body mass index म्हणजे वजन आणि उंची ह्यांचं एक प्रपोर्शन आणि basic E C G, resting E C G ज्याला आपण म्हणतो तो हा प्रत्येक रुग्णाचा आपण त्या ठिकाणी करून घेतो.
ओके. अच्छा,
आणि ह्याचा संबंध आपण बघितलेल्या लक्षणांशी पुरेपूर लागतो.
बरोबर.
जसं आपण म्हणूयात की पाल्पिटेशन, हार्ट रेट चेक करणं गरजेचं आहे, ब्लड प्रेशर, हेडेक होतं तेव्हा ब्लड प्रेशर करणं गरजेचं आहे.
अगदी.
हेच हे लक्षणं आणि असतील किंवा आपल्याला वाटत असेल की आपल्याला संभाव्य हृदयरोगाचा धोका आहे तर हे बेसिक चेकअप झालं.
बरोबर. अगदी.
पण त्याहून पुढे मी असं म्हणेन की हृदयरोग म्हटला की आपल्या पुढे सगळ्यात मोठा कुठला धोका लक्षात येतो तो म्हणजे heart attack.
ऑब्व्हियसली.
आणि ह्या हार्ट अटॅकला खरं तर आपण घाबरत असतो. घाबरण्याचं कारण काय आहे की त्याच्याबद्दलचा अवेअरनेस म्हणजे त्याच्याबद्दलची माहिती माझ्यापर्यंत पोहोचलेलीच नाहीये. मुळात आजही असं आहे की heart attack नेमका कुठल्या कारणामुळे येतो आणि त्याच्यामध्ये संभाव्य धोके काय काय असू शकतात हे आपण जाणून न घेता फक्त त्याच्या एका बागुलबुवाला घाबरत असतो.
अगदी.
तर हा heart attack जो आहे त्याची व्यवस्थित आपण आता माहिती घेऊयात. आणि बरोबरीनं त्याच्यासाठी heart heart attack मध्ये नेमकं काय होतं, तर इथे आपण एक स्ट्रेस टेस्ट नावाचा ॲडव्हान्स चेकअपमध्ये जाऊयात.
रोखण्यासाठी. हां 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 अच्छा. ओके.
स्ट्रेस टेस्टमध्ये आपल्याला व्ही ओ टू मॅक्स ही तपासणी माधवबागमध्ये केली जाते.
हं. ओके. हां
व्ही ओ टू मॅक्स म्हणजे नेमकं काय?
हां.
V stands for volume, O two stands for oxygen.
अच्छा.
Oxygen consumption capacity.
हां
आपल्या हृदयाच्या मांसपेशींनी शरीराकडे पाठ पाठवलेल्या रक्ताचा पुरेपूर वापर होऊन ह्याची जी व्यायाम कार्यक्षमता आपण हृदयाची म्हणूयात ती मोजणं म्हणजे V O two max check.
हां हां. अच्छा.
आता हा व्ही ओ टू मॅक्स जो आहे मेलमध्ये म्हणजेच पुरुषांमध्ये पस्तीस हा नॉर्मल आहे, स्त्रियांमध्ये तीस M L per K G per minute हा नॉर्मल साधारणतः पकडला जातो.
हं. ओके. अच्छा. हं.
आता इथे आपण असं म्हणूयात की हा heart attack च्या संदर्भात जो काही भीती आहे ती ह्या चार प्रकारांमध्ये आज मी दहा वर्ष जी काही प्रॅक्टिस करते ती या चार याच्यामध्ये आपण विभागूयात.
हं.
पहिला जो गट आहे तो म्हणजे साधारणपणे heart attack आला पण मेडिकल मॅनेजमेंट मिळेपर्यंत म्हणजेच हॉस्पिटलपर्यंत सुद्धा पोहोचू शकला नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आणि ती आपल्याला ऐकायलाही मिळते आजच्या रोजच्या ह्याच्यामध्ये.
हं. बरोबर. अगदी अगदी.
दुसरा जो प्रकार आहे, heart attack आला होता, मेडिकल मॅनेजमेंट मिळेपर्यंत किंवा हॉस्पिटलपर्यंत ती व्यक्ती गेली पण घरी येईल की नाही आत्ता क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह आहे.
हं. बरोबर.
तिसरा जो प्रकार आहे, heart attack आला, चालत ती व्यक्ती हॉस्पिटलमध्ये गेली आणि घरी आली.
होय होय.
आता इथे मात्र प्रश्न हा आहे की next quality and quantity of life ही काय असेल.
बरोबर.
आणि चौथा जो गट आहे त्याच्यामध्ये heart attack आला होता परंतु मला त्यावेळेला काहीही कळालं नाही, भविष्यात कधीतरी चार पाच वर्षांनी किंवा आणि काही कुठल्या तरी कारणास्तव मी ई सी जी केला आणि त्यातनं मला कळालं की मागेच पास्टमध्ये मला heart attack येऊन गेलेला होता.
अगदी. हां हां. हं. हं. हां. येऊन गेला होता. हो.
म्हणजे ह्या चार गटांमध्ये आपण त्याची विभागणी करूयात.
बरं.
आता ह्या गटाला स्ट्रेस टेस्टमध्ये व्ही ओ टू मॅक्स तपासणीचं महत्त्व काय आहे ते मी तुम्हाला सांगते.
हां हां हां
साधारणपणे आपण असं म्हणूयात की दहा M L V O two max ज्यांच्यामध्ये आहे ती व्यक्ती मेडिकल मॅनेजमेंट मिळेपर्यंत, ज्याला आपण म्हणतो की heart attack आला होता परंतु हॉस्पिटलपर्यंत पोहोचली नाही.
हां. हं. हं. अच्छा.
दुसरा जो गट आहे त्याच्यामध्ये आपण हे घेऊयात की वीस एम एल ज्यांचा व्ही ओ टू मॅक्स आहे ती व्यक्ती heart attack आला, हॉस्पिटलपर्यंत पोहोचली, घरी येईल की नाही प्रश्नचिन्ह.
हां हां. बरोबर.
आणि तिसरी जी व्यक्ती आहे ती म्हणजे तीस एम एल पर्यंत ज्यांचा व्ही ओ टू मॅक्स आहे ती व्यक्ती
म्हणजे ही व्हीओटी मॅक्स जी टेस्ट आहे ही अत्यंत महत्वाची आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला कळतं की नेमकं heart attack ची लेवल काय असू शकते.
महत्वाची आहे. बरोबर.
नक्कीच मला आणखीनही प्रश्न मॅडम तुम्हाला विचारायचे आहेत, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा AROGYAM DHANSAMPADA. तर ब्रेक नंतर आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला विषय आहे स्त्रियांमधील वाढता हृदयरोग आणि माधवबागचे उपचार, आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत डॉक्टर सुजाता गुमास्ते. मॅम, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ब्रेकवर जाण्याआधी आपण खरं तर एक अत्यंत महत्वाच्या विषयावर बोललो की ही टेस्ट किती महत्वाची आहे. पुढचा माझा प्रश्न असा आहे की हृदय संगिनी ही संकल्पना म्हणजे नेमकी काय, आणि या ज्या टेस्ट तुम्ही सांगितल्या त्या टेस्टसाठी काही वय ठराविक असतं का की याच वयानंतर या टेस्ट करायला पाहिजे?
सुरुवातीला आपण हे घेऊयात की ह्या ज्या टेस्ट आहेत खरं तर वयाचे कुठलंही बंधन नाही, रजोनिवृत्तीनंतर तर करायलाच हवं, पण त्यामध्ये आपण असं बघूयात की वीस ते तीस या वयोगटामध्ये ज्यांच्या घरामध्ये हिस्ट्री आहे, म्हणजे फॅमिली हिस्ट्री ज्याला आपण म्हणूयात, आई, वडील, भाऊ, बहीण यांच्यामध्ये खूप कमी वयामध्ये heart attack किंवा हार्ट डिसीजची हिस्ट्री आहे, त्यांनी करून घ्यायला हवं.
ओके,
आणि तीसच्या पुढे कॉमनली आपल्या तज्ज्ञांनी, आपल्या डॉक्टरांनी जर आपल्याला पिरियडिकली सहा महिने, तीन महिने किंवा वर्षाने ह्या ज्या चेक करणं गरजेचं आहे, हे जसं सुचवलेलं आहे तसं खरं तर करायला हवं.
जी,
आणि पुढे जाऊन मी माध माधवबागची हृदय संगिनी योजनेबद्दल नक्की सांगेल. आत्ताच आपण स्ट्रेस टेस्टमध्ये व्ही ओ टू मॅक्स आपण बघितलेला आहे आणि ज्या स्त्रियांमध्ये व्ही ओ टू मॅक्स हा पंधरा एम एलच्या खाली आहे त्यांच्यामध्ये आत्ता मृत्यूचा दर due to heart attack, heart अटॅकमुळे होणारा मृत्यूचा दर हा खूप वाढलेला दिसून येतो.
होय,
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर दर तीन महिलेनंतर एका महिलेला हृदयरोग हा मेनोपॉज नंतर दिसून आलेला आहे.
अच्छा,
म्हणूनच माधवबागने हा सगळा विचार करता उहापोह जो बघितलेला आहे त्यामध्ये एक मोलाचा वाटा या ठिकाणी उचललेला आहे की आठ मार्चला इंटरनॅशनल वुमन्स डे आहे आणि या निमित्ताने पुढील पूर्ण वर्षभरामध्ये माधवबाग एक लाख स्ट्रेस टेस्ट महिलांच्या करून घेऊन याच्यामध्ये ज्या महिलांमध्ये हा व्ही ओ टू मॅक्स पंधराच्या खाली आहे त्यांचा व्ही ओ टू मॅक्स पस्तीस तीस ते पस्तीस पर्यंत नेण्यासाठी माधवबाग मदत करणार आहे. ही हृदय संगिनी योजना आहे. संगिनी या नावामध्येच तुम्हाला कळत आहे की हृदयाची मैत्रीण, आणि ह्या मैत्रिणीसाठी माधवबाग आज सज्ज होत आहे.
अगदी.
मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं समस्त पुरुष वर्गाला एक विनंती करेन की ही जी हृदय संगिनी, ह्या संगिनीच्या मदतीसाठी जो काही हे मिशन हातात घेतलेलं आहे या मिशनमध्ये तुम्ही सर्वांनीच आणि त्या संगिनीने सुद्धा स्वतःहून सामील झालं तर नक्कीच आपण हा इतिहास थोडासा भविष्यामध्ये बदलू शकू. त्यामुळे मी सर्वांना विनंती करेल की माधवबागच्या हृदय संगिनी योजनेमध्ये आपल्या घरातली जी कोणी संगिनी आहे तिच्या हृदयाची आपण काळजी घेऊयात.
अगदी. मॅम, या ठिकाणी एक महत्वाचा प्रश्न असा आहे की चांगल्या आरोग्यासाठी जीवनशैलीमध्ये बदल करणं देखील तितकंच गरजेचं असतं आणि माधवबागचे उपचार ते बदल करण्यासाठी कसे संबंध, म्हणजे त्या दोघांचा संबंध कसा आहे मग?
जीवनशैलीतला बदल हा माधवबागच्या उपचार सरणीचा पाया आहे. जीवनशैलीतला बदल हा त्रिसूत्रीवर होतो खरं तर.
अगदी
साधारणपणे आपण त्यामध्ये बघूयात आहार, विहार आणि विचार. आहार साधारणपणे सगळ्यांनाच माहिती आहे की तेलकट खाऊ नये वगैरे वगैरे, पण त्यामध्ये स्पेसिफिक जर का बघितलं तर फॅट्स जास्त असल्या कारणामुळे आपण आत्ता जे बघितले ते आजार होतात. तर लो फॅट डाएट, ज्याच्यामध्ये आपण असं म्हणूयात की मांसपेशींना आपल्याला सुदृढ बनवायचं आहे, तर मांसपेशींना सुदृढ बनवण्यासाठी प्रथिने जास्त प्रमाणात आहारात असणं, म्हणजे डाळी इत्यादी रोजच्या जेवणामध्ये असणं, डाळी किंवा उसळी, एक पालेभाजी रोजच्या जेवणामध्ये असावी साधारणपणे, किंवा कार्बोदकांचं प्रमाण ज्याला आपण भात, पोहे, पोळी, भाकरी ह्याच्यामध्ये खरं तर आपलं जे डाएट आहे ते मोजतोय, तर त्याला मिनिमाइज करून याप्रमाणे आहार आपल्याला उपाययोजना करायची.
बर
आणि बरोबरीनेच किमान दोन फळं किंवा पाच फळं आठवड्याची, दोन फळं दिवसाची जर खाता आली, म्हणजे एक फ्रेश फ्रूट आणि एक ड्राय फ्रूट या प्रकारामध्ये, तर हे उत्तम राहील.
बरोबर,
विहारामध्ये जाऊयात. विहारामध्ये साधारणपणे आपण असं म्हणूयात की तीस मिनिट रोजच्या दिवसाचा एक व्यायाम आणि त्यामध्ये जर थोडा एक पंधरा वीस मिनिटांसाठी आसनं, प्राणायाम याची जर का आपल्याला जोड देता आली तर इथे तुमचा विहार दिवसा झोपणे नाही, रात्रीची झोप व्यवस्थित घेणे, सकाळी लवकर उठणे, हा जर आपण दिनक्रम अवलंबला तर या ठिकाणी आपण असं म्हणूयात की एक चांगली दिनचर्या आपण तिथे घेऊ शकतो.
अगदी अगदी बिलकुल
आणि विचार विचारसरणी ही सकारात्मक कशी आपल्याला ठेवता येईल याच्यावर आपण जास्तीत जास्त विचार करायला हरकत नाही.
असली पाहिजे. अगदी नक्कीच नक्कीच. खूप खूप धन्यवाद डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना तुम्ही हे बहुमूल्य मार्गदर्शन केलं त्याबद्दल. तर आरोग्यम धनसंपदामध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.